नमस्कार, आज आपण पाहणार आहोत विष्णूंच्या दहा अवतारांची कथा. भगवान विष्णू हे तीन सर्वोच्च देवांपैकी एक आहेत, म्हणजे त्रिदेवांपैकी एक आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश. त्यांना सर्व अस्तित्वाचे पालनकर्ता आणि संचालक मानले जाते. मानवजातीसाठी धर्म स्थापित करण्यासाठी आणि संतांचे रक्षण आणि उद्धार करण्यासाठी ते चारही युगांमध्ये या पृथ्वीवर अवतार घेतात. त्रिदेवांमध्ये भगवान विष्णू हे सर्वात दयाळू आणि प्रेमळ मानले जातात. भगवान विष्णूंचे भक्त मूर्तीची पूजा करतात. त्यांचे स्वरूप खूप सुंदर आणि मोहक आहे. पुराणामध्ये विष्णूंच्या भक्तांच्या उद्धारासाठी, दुष्ट लोकांपासून आणि राक्षसांपासून मानवजातीचे रक्षण करण्यासाठी आणि मानवजातीसाठी धर्माची स्थापना करण्यासाठी एकूण चोवीस अवतारांचे वर्णन केले आहे. चोवीस अवतारांमध्ये विष्णूंच्या दहा अवतारांना विशेष महत्त्व आहे. त्यांना दश अवतार म्हणतात. दश म्हणजे दहा आणि अवतार म्हणजे अवतार. भगवान विष्णूंच्या दहा अवतारांच्या कथा आणि उद्देश जाणून घेऊया. भगवान विष्णूंचे दहा अवतार: मासे, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण आणि बलराम, बुद्ध, कल्की हे विष्णूंचे दहा अवतार आहेत. मत्स्य अवतार. सतीयुगात सत्यव्रत मनु नावाचे एक धार्मिक ऋषी होते. ते भगवान विष्णूंचे भक्त होते आणि धर्माशी संबंधित होते. त्यावेळी जग जल प्रलयात बुड बुडाले होते. निर्माता ब्रह्मा झोपेच्या अवस्थेत होते आणि हयग्रीव नावाचा एक राक्षस, ज्याने निर्माता देव ब्रह्माकडून देव वेद चोरले होते आणि जगातून ज्ञान नाहीसे केले होते. येणाऱ्या प्रलयानुसार मनुष्याचे रक्षण करण्यासाठी आणि दुष्ट राक्षस हयग्रीवपासून वेद परत घेण्यासाठी भगवान विष्णूने मत्स्य रूप धारण केले होते. मत्स्याच्या मदतीने मनु आणि सप्तर्षी प्रलयातून वाचले आणि हेमवत पर्वतावर पोहोचले आणि ज्ञान जगात प्रकट झाले. कूर्म अवतार. कूर्म अवतार हा भगवान विष्णूंच्या दश अवतारातील दुसरा अवतार आहे. कूर्म हा संस्कृत शब्द आहे ज्याचा अर्थ कासव आहे. त्याला कश्यप अवतार असं पण म्हटलं जातं. समुद्र मंथनाच्या वेळी समुद्रात बुडणाऱ्या मंद्र पर्वताला वाचवणे हा कूर्म अवताराचा उद्देश होता. एकदा महर्षी दुर्वासा यांनी देवराज इंद्राला गळ्यातील माळ भेट म्हणून दिली, पण देवराज इंद्राला ते फारसे आवडले नाही. त्यांनी तो माळ आपल्या हत्तीला दिला. काही क्षणांनी गळ्यातील माळ हा हत्तीच्या गळ्यातून खाली पडला आणि हत्तीने अनअवधानाने जड पायांनी तो माळ चिरडला. महर्षी दुर्वासांना आवडले नाही. इंद्राने दिलेल्या भेटवस्तूचा अशा प्रकारे वापर केला आणि तो देवराज इंद्र आणि इतर देवतांवर रागावला. अखेर त्यांच्या क्रोधामुळे देवतांनी त्यांच्या दैवी शक्ती गमावल्या आणि त्या त्यांच्या कृत्याची लाजही वाटली. भगवान विष्णूंची प्रार्थना करून देवांना या समस्येतून मुक्त होण्याचा मार्ग कळला आणि त्यांनी समुद्र मंथन केले. समुद्र मंथन कुर्माने मंद्र पर्वत आपल्या पाठीवर धरला. समुद्र मंथन पूर्ण झाले आणि देवांना अमृत आणि चौदा दिव्य वस्तू मिळाल्या. वराह अवतार. पुराणातील भगवान विष्णूंचा तिसरा अवतार वराह अवतार असल्याचे मानले जाते. वराह म्हणजे डुक्कर. पुराण आणि ग्रंथानुसार हिरण्य या राक्षसाचे पृथ्वी समुद्रात लपवित होती. या समस्येचे निराकरण करण्यासाठी ब्रह्मा भगवान विष्णूंना प्रार्थना करतात आणि अचानक नाकाच्या छिद्रातून एक वराह शिशु उदयास आला. काही क्षणातच तो आकाशाला स्पर्श करत मोठा झाला. वराहने आपल्या नाकपुड्यांद्वारे पृथ्वीचा शोध घेतला होता आणि दातांवर टेकून पृथ्वी बाहेर काढली होती आणि खुरांनी पाणी सुन्न केले होते. जेव्हा हिरण्यकशिपूला ही घटना कळाली तेव्हा त्यांनी वराहाला युद्धासाठी आव्हान दिले. युद्धात वराहाने हिरण्यक्षाचा अंत केला आणि सर्व देव विष्णूंच्या वराह अवताराची स्तुती करू लागले.
चौथा अवतार नरसिंह अवतार. भगवान विष्णूंचा नरसिंह अवतार अर्ध मानव आणि अर्ध सिंहासारखा असतो. सत्ययुगात भगवान विष्णूंचा नरसिंह अवतार त्यांच्या बालभक्त प्रल्हादाचे रक्षण करण्यासाठी आणि क्रूर राजा हिरण्यकशिपूचा वध करण्यासाठी प्रकट झाला. भगवान विष्णूंच्या नरसिंह अवतारामागे एक कारण आहे. नरसिंह वगळता कोणीही हिरण्यकशिपूला मारू शकले नाही. त्याला त्याच्या कठोर शिक्षेमुळे ब्रह्मदेवाने पात्र ठरवले. जगातील कोणताही प्राणी आणि शस्त्र त्याला मारू शकत नव्हते. तो दिवसा आणि रात्रीही मरू शकत नव्हता. पृथ्वीवर आणि आकाश याहूनही मरू शकत नव्हता आणि तो घरात आणि घराबाहेरही मरू शकत नव्हता. जेव्हा त्याला मारले जात होते, सूर्यास्तानंतर संध्याकाळ झाली होती. घरच्या दाराशी आणि आकाश आणि पृथ्वीच्या मध्ये नरसिंहाच्या मांडीवर असताना नरसिंहाने त्याला त्याच्या नखांनी मारले. वामन अवतार. वामन अवतारात भगवान विष्णू दिव्य शरीराने एका बटूच्या रूपात प्रकट झाले. वामन त्यांचा महान बुद्धिमत्तेसाठी आणि जलद विचारसरणीसाठी ओळखले जातात. त्यांना नम्रता आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. राजा बळी इंद्राला आपला शत्रू मानत असे. त्याने देवतांसमोर हल्ला केला आणि त्यांचे राज्य अमरावतीपुरी ताब्यात घेतले. त्या युद्धानंतर बली राक्षसाचा राजा झाला. त्याचे गुरु शुक्राचार्य यांच्या सूचनेनुसार त्याने गमावलेली शक्ती परत मिळवण्यासाठी महाअभिषेक विश्वजित यज्ञ सुरू केला. दैत्यगुरु शुक्राचार्याच्या सल्ल्यानुसार ते महाअभिषेक विश्वजित यज्ञातील गरीब ब्राह्मणांना त्यांच्या इच्छेनुसार मदत करत होते. वामन तिथे पोहोचला. त्याने गरीब आणि ब्राह्मण मदत करण्याच्या राजा बळीच्या निर्णयाचे कौतुक केले आणि त्याचे आभार मानले आणि बळीला तीन पावले जमीन देऊ मदत मागितली. बळीने त्याची विनंती मान्य केली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे वामनाच्या शरीराचा आकार ग्रहापेक्षा मोठा झाला. त्याने पहिल्या एका पावलात संपूर्ण पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलात त्याचे संपूर्ण आकाश व्यापले आणि बळीला तिसऱ्या पावलाचे स्थान विचारले. बळीकडे आता काहीही उरले नव्हते. आपला शब्द पाळण्यासाठी बळीने तिसऱ्या पायरीसाठी आपले डोके अर्पण करण्याचा निर्णय घेतला. वामनाने आपले तिसरे पाऊल बळीच्या डोक्यावर ठेवले. भगवान विष्णू बळीच्या उदारतेने प्रसन्न झाले. त्यांनी बळीला पाताळ लोक दिले आणि वामनाच्या मदतीने देवतांनी त्यांचे राज्य अमरावतीपुरी परत मिळवले. परशुराम अवतार. परशुराम अवतार भगवान विष्णू ब्राह्मण योद्ध्याचे रूप धारण करतात. हा अवतार अत्याचारी क्षत्रियांचा नाश करण्यासाठी आणि धर्म पुनर्वसनीय करण्यासाठी घेण्यात आला होता. परशुरामांनी आपल्या पशु कुऱ्हाडीने एकवीस वेळा अत्याचाऱ्यांची क्षत्रियापासून पृथ्वी मुक्त केली. परशुराम अवतार हा एक महान गुरु शिक्षक देखील मानला जातो. तो महाभारत काळातील भीष्म, द्रोण आणि कर्ण यांचे गुरु आणि भगवान शिवचे समर्पित भक्त होते. त्यांचे मूळ नाव राम आहे. भगवान शिवांकडून त्यांना परशु कुऱ्हाड मिळाली म्हणून त्यांना परशु म्हणून ओळखले जाते. राम अवतार. त्रेतायुगात रामाचा अवतार तो महाराजा दशरथ आणि राणी कौशल्या यांचा पहिला मुलगा होता. त्याला भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न असे तीन धाकटे भाऊ होते. लक्ष्मण हा शेष नागाचा अवतार असल्याने मानले जाते आणि रामाची पत्नी सीता ही देवी लक्ष्मीचा अवतार असल्याचे मानले जाते. राम, लक्ष्मण, हनुमान अवतार पृथ्वीला अत्याचारी राक्ष राक्षसांपासून मुक्त करण्यासाठी आणि ऋषीमुनींचे रक्षण करण्यासाठी होते. चौदा वर्षाच्या वनवासात राम आणि लक्ष्मणने रावण, मेघनाद, बळी आणि इतर अत्याचारी राक्षसांचा वध केला आणि शिवाच्या अवतार हनुमानाचे धूम्राक्ष, अंकपन, देवतान, त्रिशून, निकुंभ इत्यादी दंगलखोर राक्षसांचा वध केला. भगवान राम मानवाच्या सर्वोत्तम आदर्शाचे पालन करत होते. राम सर्व नातेसंबंधांचा आदर करत असे. लोक मान्य करतात की भगवान राम यांनी पृथ्वीवर एक संस्कृत समाज स्थापन केला, म्हणून त्यांना पुरुषोत्तम आणि मर्यादा पुरुष, आदिपुरुष असेही म्हटले जाते.
कृष्ण अवतार. भगवान श्रीकृष्ण हे संपूर्ण अवतार आहेत. त्यांच्या गोड आणि खोडकर कृत्यामुळे ते संपूर्ण जगात पूजनीय आहेत. त्यांना जगद्गुरू असेही म्हणतात. भगवान श्रीकृष्णाने मानवजातीला भक्तियोग, कर्मयोग आणि परम कल्याणाचा उपदेश दिला. बालपण आणि बालपणातील त्यांनी अनेक दंगाखोर आणि अत्याचारी राक्षसांचा वध केला आणि जगाला पापी लोकांपासून मुक्त केले. कृष्ण हे आई देवकी आणि वडील वासुदेव यांचे आठवे अपत्य होते. भगवान विष्णूंच्या इच्छेनुसार वासुदेव त्यांना गोकुळ गावातील यशोदा आणि नंदच्या घरी घेऊन गेले. कृष्णाचा मोठा भाऊ बलराम हा शेषनागाचा अवतार आहे. बालपणी त्यांनी कंसाचे पावलेल्या दंगली करणाऱ्या राक्षसांना मारले आणि लोकांना वाचवण्यासाठी आणि गावातील दुःख दूर करण्यासाठी दैवी कृत्य केली. नववा अवतार बुद्ध अवतार. पुराणांमध्ये बुद्ध हा दश अवतारांमधील नववा अवतार आहे. बुद्धांचा अवतार धर्माचा प्रसार करण्यासाठी झाला होता. त्यांनी पुरुष आणि स्त्रियांबद्दल दयाळूपणाचा उपदेश केला. त्याने कश्यप आणि जयनी यांचा मुलगा म्हणून बुद्ध हे रूप धारण केले होते. तो ब्राह्मण होता. त्याने राक्षसांना मोहित केले आणि त्यांना वैदिक धर्म सोडून देण्यास भाग पाडले. दहा कल्की अवतार. कलियुगाच्या शेवटी कल्की अवतार येणार आहे. जेव्हा भयानक कलियुग त्याच्या शिखरावर असेल तेव्हा भगवान कल्की घोड्यावर स्वतः होऊन पृथ्वीला पापांपासून मुक्त करतील आणि सत्ययुग पुन्हा सुरू होईल. भगवान विष्णूने अवताराला या जगात ज जगातील सर्वोच्च ज्ञानाचा उपदेश करण्यासाठी, धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी, भक्तीचा उपदेश करण्यासाठी, ऋषीमुनींना वाचवण्यासाठी आणि पृथ्वीला पापमुक्त करण्यासाठी नेले. कलियुगात भगवान विष्णूचे किती अवतार आहेत? कलियुगात भगवान विष्णूंचे दोन अवतार आहेत, महात्मा बुद्ध आणि कल्की. महात्मा बुद्ध अवतरले आहेत आणि कल्की अवतार कलियुगाच्या शेवटी आहेत. धन्यवाद.